होळी धुलिवंदनासाठी मुंबई पोलीस सज्ज झालेत. अश्लील टीका टिप्पणी करणाऱ्यांवर साध्या गणवेशात पोलिसांचा वॉच असणार आहे. यासाठी 11,000 पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आलाय. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी पादचाऱ्यांवर रंगाचे पाणी उडवणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशाराही पोलिसांनी दिलाय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणांमधील एकूण पाणीसाठा गेल्या 15 दिवसांमध्ये 8% घटून 43% आलाय. त्यामुळे मुंबईकरांनी धुळवडीला पाणी जपून वापरा असं आवाहन महानगरपालिकेनं मुंबईकरांना केलंय. वाढत्या तापमानामुळे धरणातील बाष्पीभवन वाढल्यानं पाणीसाठा कमी होऊ लागलाय. मुंबईतील तापमान 38 ते 40 अंश नोंदवण्यात आलंय. तर पुढील 4 दिवस राज्यासही तापदायक आहे. हा 4 दिवसात तापमान आणखी घट होण्याची अंदाज वर्तवण्यात आलाय. मात्र हे तापमान नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक असल्यानं नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. नवी मुंबईच्या मोरबे धरणावर वनराई फुलवण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतलाय. जिथं जागा मिळेल तिथं हरितपट्टे विकसित करण्यात यावेत. मोरबे धरण परिसरामध्ये पुढील वर्षभरात 40,000 वृक्षांची लागवड केली जाणार आहे. दरम्यान त्यासाठीची कार्यवाही सुरू झाली आहे. पीओपी गणेश मूर्तींमुळे प्रदूषण होतं किंवा नाही याचा अभ्यास करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन केली जाणार आहे. तर या समितीचा अहवाल येईपर्यंत पीओपी गणेश मूर्तींचा वापर करण्यासाठी मुदतवाढ मिळावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये दिली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे पीओपी गणेश मूर्तींचा मुद्दा उपस्थित केलाय. पीओपीवर बंदी घातल्यानं एकीकडे हजारो कामगार बेकार होणार आहेत, तर दुसरीकडे पीओपी गणेश मूर्तींच्या वापरामुळे पर्यावरणाची हानी होण्याची भीती आहे. त्यामुळे सरकारची नेमकी भूमिका काय असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. मुंबईतल्या 131 SRA प्रकल्पातील भाडेकरूंची 880 कोटी रुपयांचं भाडं विकासकांनी थकवलंय. त्यातील 660 कोटी रुपयांचं भाडं वसूल करण्यात आलेलं आहे. 517 SRA प्रकल्पांना विलंब झाल्यामुळे त्यातील 273 प्रकल्प विकासकांकडून काढून घेण्यात आलेले आहेत अशी माहिती शंभूराज देसाई यांनी दिली आहे. 127 कर्मचाऱ्यांची प्रलंबित देयकं तातडीनं द्या असे निर्देश उच्च न्यायालयानं बेस्ट प्रशासनाला दिलेत. निवृत्ती वेतनाची परतफेड करण्यासाठी अलीकडचं कर्ज आणि अनुदानातून मिळालेल्या निधीचा वापर करण्याचे निर्देशही उच्च न्यायालयानं दिलेत. हे निवृत्त कर्मचारी 6 ते 9 वर्षांपासून त्यांच्या आर्थिक संकटात आहेत. न्यू इंडिया सहकारी बँकेच्या ग्राहक आणि ठेवीदारांचा मेळावा होणार आहे. येत्या शनिवारी वर्सोवातील न्यू इंडिया बँकेसमोरच्या सेंटर हॉलमध्ये हा मेळावा पार पडेल. घनकचरा व्यवस्थापनाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी तज्ज्ञांची उच्चस्तरीय समिती स्थापन करणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर 30 दिवसाच्या आत ही समिती स्थापन करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत दिली आहे.
मुंबईतल्या शाळांचं वर्षभराचं वेळापत्रक यंदा कोलमडण्याची शक्यता आहे. शिक्षण विभागाकडून अचानक पहिली ते नववीच्या परीक्षा एप्रिल अखेर घेण्याच्या सूचना आल्यात आणि त्यामुळे नवीन शैक्षणिक वर्षासाठी परीक्षा संपवून दहावीचा अभ्यासक्रम कधी सुरू करायचा असा पेच शिक्षकांसमोर निर्माण झाला आहे. महाराष्ट्रात मूत्रपिंड विकारांच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. उच्च रक्तदाब आणि मधुमेह असणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात किडनीचे विकार होण्याचा धोका असतो. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माहितीनुसार मूत्रपिंड विकारांच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. सांगलीत मोफत जातीच्या दाखल्यासाठी प्रशासनाकडून शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांना जातीच्या दाखल्यांमध्ये येणाऱ्या अडचणी सोडवून त्यांना जातीचे दाखले मिळावे यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि या शिबिरामध्ये माकडवली, कुंची आणि धनगर समाजातील सुमारे 200हून अधिक कुटुंबांनी सहभाग घेतला. HSRP नोंदणीसाठी बनावट वेबसाईट्समुळे ग्राहकांची फसवणूक होती. गेल्या वर्षभरात बनावट वेबसाईट प्रकरणात 115 गुन्हे मुंबई पोलिसांकडे नोंद झालेले आहेत. यापैकी 23 गुन्ह्यांची उकल करत 26 जणांना अटक झाली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं भिवंडीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये 51 बाईक, 2 कार आणि असंख्य बक्षिसे दिली जाणार आहेत. भव्य क्रिकेट स्पर्धेचा समारोप प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मुंबई पोलिसांनी होळी, होलिका दहन आणि धुलिवंदनाच्या सणासाठी विशेष नियमावली जारी केली आहे. 14 मार्चला रोजी धुलिवंदन आहे आणि त्याच दिवशी शुक्रवारचा जुम्मा नमाज देखील आहे. रमजानचा महिना सुरू असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाते. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी होळी सणानिमित्त नागरिकांना निर्देश दिलेत. होळी आणि धुलिवंदन पर्यावरणपूरक पद्धतीने साजरं करण्याचं आवाहन आयुक्तांनी केलंय. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महापालिकेनं प्रदूषणमुक्त वातावरण निर्माण करण्याचं आवाहन केलंय. होळी आणि रंगपंचमी निमित्त कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बाजारपेठा सजल्यात. होळीला लागणारं साहित्य, रंग, पिचकाऱ्या विक्रीसाठी बाजारामध्ये दाखल झालेले आहेत. बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी नागरिक गर्दी करतानाही दिसत आहेत. होळीमध्ये रेल्वे गाड्यांवर पाण्याच्या पिशव्या, फुगे मारू नका असं आवाहन डोंबिवली रेल्वे पोलिसांनी केलेलं आहे. याचाच भाग म्हणून डोंबिवली रेल्वे रुळालगतच्या वस्तीमध्ये रेल्वे पोलिसांकडून जनजागृती करण्यात आली आहे. ठाण्याच्या नौपाडामध्ये विशेष होळीचं आयोजन केलं गेलंय. या विशेष होळीमध्ये दिव्यांग बांधवांसोबत होळीचे दहन करण्यात आलं. तसंच रंगपंचमी देखील दिव्यांग बांधवांसोबत साजरी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. दिल्लीतील महत्त्वपूर्ण बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हजेरी लावणार आहेत. मुंबईत लवकरच world audio visual and entertainment समिटचं आयोजन केले जाणार आहे. त्या संदर्भात दिल्लीमध्ये बैठक बोलावण्यात आली आहे. आपलं काही खरं नाही, आपल्यावर विश्वास ठेवू नका असं खळबळजनक विधान जयंत पाटील यांनी केलेलं आहे. जयंत पाटलांच्या विधानामुळे चर्चांना उधाण आलंय. तसंच निवडणुकीत आमचा एवढा दारुण पराभव झाला आहे की त्यामुळे आम्ही बोलतो त्याचा सत्ताधाऱ्यांवर काही परिणाम होतो की नाही यावर माझा विश्वास राहिला नाही असं जयंत पाटील म्हणाले.
पिंपरी चिंचवडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संघटिका सुलभा उबाळे शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील गटातटाच्या राजकारणाला कंटाळून आपण बाहेर पडत असल्याचं सुलभा उबाळे यांनी सांगितलंय. खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांच्या शैलीत नितेश राणेंच्या वक्तव्यावर उत्तर दिले. सर्वधर्म समभाव ही छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना होती. त्यांनी कधी हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही. असं केलं असतं तर आपण आजही गुलामगिरीत असतो, असं उदयनराजे म्हणाले. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर नष्ट करा अशी मागणी शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी केली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ करणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण ASI करत आहे, ही बाब संतापजनक असल्याचंही ते म्हणाले. राज्यात धार्मिक द्वेष पसरवून महाराष्ट्राचं तालिबान करण्याचा भाजपचा डाव आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. तर मंत्री शिवरायांबाबत चुकीची माहिती पसरवत असल्याची टीकाही त्यांनी केली. शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हते असा दावा नितेश राणे यांनी केलेला होता.
संपूर्ण राज्यभर
शक्तीपीठ महामार्गावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकारला जनतेशी देणं घेणं नसून त्यांची कंत्राटदारांसोबत जवळीक आहे अशी टीका दानवेंनी केली. शक्तीपीठ विरोधात अधिवेशनात प्रस्ताव मांडणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. वनमंत्री गणेश नाईक यांच्या मागणीनुसार 14 गावांच्या विकासाबाबत निधीची तरतूद बजेटमध्ये केली पाहिजे अशी मागणी मनसे नेते राजू पाटील यांनी केली आहे. 14 गावं कचरा टाकण्यासाठी ठाण्यात घ्यायची आहेत असा सवाल देखील राजू पाटील यांनी एकनाथ शिंदेसह खासदार श्रीकांत शिंदेंना केला आहे. प्रशांत कोरटकरला कोल्हापूर कोर्टाकडून दिलासा मिळालाय. 17 मार्चपर्यंत कोरटकरला अटक न करण्याचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. तसंच कोरटकरला सुनावणीसाठी प्रत्यक्ष हजर न राहण्याची मुभाही कोर्टानं दिली आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी निवड समितीची बैठक पार पडली. महाराष्ट्र भूषण पुरस्कारार्थीचे नाव ठरवण्याचे सर्व अधिकार हे मुख्यमंत्री फडणवीसांकडे देण्यात आलेत. अधिवेशन काळातच महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा होणार आहे. पीओपी गणेश मूर्तींच्या वादावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पीओपीमुळे प्रदूषण होत नसल्याचा दावा त्यांनी केलाय. तर पीओपीच्या गणेश मूर्ती 2 ते 3 महिने अगोदर बनवतात, त्यामुळे मूर्तिकारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. मुंबईतील लीलावती रुग्णालयात घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. रुग्णालयातील तब्बल 1250 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप परमबीर सिंग यांनी विश्वस्तांविरोधात केलाय. तसंच फरार आरोपी परदेशात असल्याचाही दावा त्यांनी केलाय. ठाणे महापालिकेनं दुचाकी रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र या दुचाकी रुग्णवाहिका व्हेंटिलेटरवर असल्याचं दिसून येत आहे. सुमारे 30हून अधिक अत्याधुनिक रुग्णवाहिका धुळखात उभ्या आहेत. रुग्णांच्या सुविधेसाठी महापालिकेनं दुचाकी रुग्णवाहिका खरेदी केल्या, मात्र त्यांचा वापर न करता त्या भंगारात ठेवण्यात आल्या.
नांदगावच्या नस्तनपूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे रुळावर एक महिला आणि पुरुषाचा मृतदेह आढळलाय. दोघेही मनमाडच्या वंजारवाडी इथले रहिवासी आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलन स्थगित करण्यात आलंय. संघर्ष समितीनं स्थगितीचा निर्णय घेतलाय. जिल्हाव्यापी मेळावे घेण्यात येणार असून 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मंत्र्यांना जिल्हाबंदीचा इशारा दिलाय. राज्यातील गायरान जमिनी खासगी ठेकेदारांना नाममात्र भाड्यात देण्याच्या निर्णयाविरोधात लॉंग मार्च काढण्यात आला. या प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तीमार्फत चौकशी करून तो त्वरित रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कराड ते सातारा असा लॉंग मार्च सुरू असून या मार्चमध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले. कोपरगाव शहरात संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत आरोपींना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असं आंदोलनकर्त्यांनी म्हटलेलं आहे. सरकार आणि प्रशासनाच्या भूमिकेवर आंदोलनकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अकोल्यात महाराष्ट्र बँकेच्या कर्मचाऱ्यांनी बँकेच्या कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन केले. आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मागण्या पूर्ण न झाल्यास देशव्यापी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. वाशिममध्ये महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि बौद्ध बांधव सहभागी झाले. पुण्याच्या दौंडमध्ये महाबोधी विहाराच्या समर्थनार्थ शांततेमध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं महिला आणि तरुणांनी सहभाग घेतला. महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करावं या मागणीचं निवेदन दौंड तहसील कार्यालयामध्ये देण्यात आलं. अमरावतीमध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. बुद्धगया इथले बौद्ध विहार मुक्त करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. अलिबागमध्ये महाविहार मुक्तीसाठी रॅली काढण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं. बुद्धगया महाविहार कायदा 1949 रद्द करावा अशा अनेक मागण्या यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आल्या. कोकणातील शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील दोन्ही बोगदे वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेत. यामुळे शिमगोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या सोहळ्यामध्ये सहभागी झाले. मोदींना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. हा सन्मान मिळवणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले. बिहार विधान परिषदेत नितीश कुमार आणि राबडी देवी यांच्यात महिला सुरक्षा आणि विकासाच्या मुद्द्यावरून जोरदार वाद झाला. राबडी देवी यांनी नितीश कुमार यांच्यावर महिलांचा अपमान केल्याचा आरोप केला आहे. दिल्ली पोलिसांनी बांगलादेशींविरोधात घुसखोर ऑपरेशन सुरू केलेलं आहे. यामध्ये 15हून अधिक बेकायदेशीर बांगलादेशींना अटक झाली आहे. तसंच त्यांच्याकडून बनावट मतदार ओळखपत्रही जप्त करण्यात आलंय. उत्तराखंडमध्ये अवैध मदरसांप्रकरणी मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी मोठी कारवाई केली आहे. गेल्या 15 दिवसात 52 अवैध मदरसे सील करण्यात आलेत. धर्माच्या नावाखाली लोकसंख्येचा समतोल बिघडवण्याचं षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप सरकारनं केला आहे.
बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांनी अयोध्येमध्ये आणखी एक जमीन खरेदी केली आहे. खरेदी केलेल्या जमिनीवर अमिताभ यांचे वडील हरिवंश राय बच्चन यांचं स्मारक बांधलं जाऊ शकतंय. राम मंदिरापासून फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर ही जागा आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार विजय थलपती विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. चेन्नईमध्ये आयोजित केलेल्या इफ्तार पार्टी प्रकरणी ही तक्रार दाखल झाली आहे. थलपतीनं मुस्लिमांचा अपमान केल्याचा आरोप आहे.